बाकीच्या म महिलांच्या प्रती बाकीच्या मुलींच्या प्रती आणि दुसरी गोष्ट महिला पत्रकाराने जेव्हा एका म्हणजे पत्रकारिता करताना मला वाटतं काय होतं ते नगराध्यक्ष होते त्यांनी पत्रकारि महिला पत्रकाराला असा प्रश्न केला किंवा असं उत्तर दिलं की तू पत्रकारिता करते आणि तुझ्यावर अशी करते की जसं की तुझ्यावर बलत्कार झालाय म्हणजे ही यांची बोलायची पद्धत पण त्या व्यक्तीवर काय कारवाई करण्यात आली नुसतं एक कमेंट्स

या न करायचं काय द्या फाशी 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 द्यारो सेना उद्धव बाळासाहेब से ठाकरे या पक्षाच्या वतीनं दक्षिण सोलापूर विधानसभाच्या वतीनं या सरकारच्या विरोध आम्ही निर्देशनं व्यक्त केलेले आहे आज या जे ठाणे जिल्ह्यामध्ये जे बंधापूरच्या घटना झालेलं आहे शाळेच्या मुलीवर जे अत्याचार झालेले आहे त्या अत्याचाराविरोधात आम्ही निर्देशन व्यक्त केलेले आहे आणि जे जे आरोपी आहे त्या आरोपीला शाळेसमोर शिक्षा द्यायला पाहिजे सर्वांच्या समोर अशी आमची मागणी आहे शिवसेना बा उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं आम्ही मागणी केलेल्या आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जर शिंदे सरकार आणि फडणवीस जर असंच या महाराष्ट्रामध्ये महिलांवर अत्याचार होत आहेत महिलांवर लाठीचार्ज होत आहे तिथं मराठा आरक्षणाच्या आंदोलनावर लाठीचार्ज होत आहे अशा दुर्दैवी घटना या महाराष्ट्रात होत चाललेल्या आहेत या एक या घटना आंदोलन केलेलं आहे कशा पद्धतीचं आंदोलन आणि काय आपली मागणी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं दक्षिण सोलापूर विधानसभाच्या वतीनं आज सरकारच्या विरोधात आम्ही निर्देशनं व्यक्त करत आहोत या बदलापूरच्या जे ठाणे जिल्ह्यामध्ये जी घटना झालेली आहे त्या शाळेच्या मुलीवर अत्याचार झालेला आहे बलात्कार झालेला आहे या आरोपीला त्या शाळेसमोर फाशी द्यायला पाहिजे अशी मागणी आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या आणि आम्ही करत आहोत येणाऱ्या काळामध्ये जर असंच महिलांवर अत्याचार होत असेल आणि म मराठा आंदोलकवर लाठीचार्ज होत आहे महिलां महिलांवर लाठीचार्ज होत आहे असं महाराष्ट्रामध्ये असले कृत चालत आहेत अशा वेळी आपले महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे राजीनामा द्यायला पाहिजे आणि एकनाथ शिंदे पण ह्या घटनेमध्ये राजीनामा द्यायला पाहिजे कारण वारंवार असल्या महाराष्ट्रात घटना होत आहे हे सर्व जबाब जव, जबाबदार हे सरकार आहे कारण कुणाला या या ज्या आरोपीला भीती राहिल्या नाही आहे या पोलीस प्रशासनाचं भीती राहिल्या नाही आहे म्हणून असं वारंवार असले घटना होत आहे असे कठोर भूमिका या सरकारने घ्यावं आणि पोलीस प्रशासनाने घ्यावं आणि आरोपीला फाशी द्यावं अशी आमचे प्रमुख मागणी आहे आज आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या ठिकाणी आसन सभामध्ये आम्ही निषेध व्यक्त करीत हो। आहोत मागच्या जवळपास पंधरा वीस दिवसांपासून या संपूर्ण भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये तसंच जिल्ह्यामध्ये सुद्धा महिलांवरचे जे अत्याचाराचे प्रमाण जे ते वाढलेले आहेत पूर्वी आधी कधीही नव्हतं परंतु वरचेवर दुसऱ्यांदी बसून महाराष्ट्रामधले जे महिलांवरचे अत्याचार आहेत लहान मुलीसुद्धा ह्याच्यामध्ये सोडण्यात नाही आहे लहानची मुलग्या आहेत मध्यमोही महिला आहेत वयस्कर महिला आहेत या नराधांची इतकी ताकद वाढलेली आहे की त्यांनी कुठल्याही वय वयोगटातल्या मुली महिला यांना सोडेनं गेलेल्या आहेत कारण का ह्याला जबाबदार फक्त हे केंद्र सरकार आणि राज्य सरकार आहे कारण की जे बलात्कारी आहेत त्यांना कुठल्याही प्रकारचं कठोर असं दंड दिलं जात नाही आहे हे सरकार उत्तम अशी पावलं तोच पावलं उचलत नाही आहे ह्यामुळे ह्या बलात्कारांची ताकद वाढतच चाललेली आहे त्यासाठी आज आम्ही या ठिकाणी तीव्र निषेध व्यक्त करत आहोत आणि आमची मागणी अशी आहे की ह्या राज्यातले जे गृहमंत्री आहेत मिळावं म्हणून ला तर त्याच पद्धतीने आम्हा महिलांसाठी खरंच जर आम्ही तुमच्या गाडीला बहिणी असतो तर आमच्यासाठी सुरक्षित बहीण ही काढावी आणि तो लवकरात लवकर असे हे जे नराधम आहेत ते बलात्कार लोक आहेत तर त्यांनी ज्या ठिकाणी हे असे कृत्य करीत आहेत त्या ठिकाणी हिंची नग्न भिंड काढून त्यांना सगळ्यात लोकांसमोर फाशी देण्यात यावी अशी आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडीच्या वतीने आपल्याच विनंती आहे धन्यवाद